नमस्कार, मराठी माऊली यूट्यूब चॅनल आपल्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. तर आज आहे भोगी. आता हे आपला संक्रांतीचा म्हणल्यानंतर 3 दिवसाचा सण असतो. आज आहे भोगी, उद्या आहे संक्रांत, परवा दिवशी आहे किंक्रात. किंक्रात बी म्हणतात कोणी, कर पण म्हणतात. तर आपल्याकडं आमच्याकडं म्हणतात किंक्रात. तर आपण हे सुगडे आणलेले आहेत आज बाजारातून. तर बघा, ह्याला मस्त पाण्यानं धुवून स्वच्छ घेतलेले आहेत, हळदी कुंकानं मस्त रंगवलेलं आहे. तर आपण ह्या खणाची आता पूजा करून घेणार आहोत. ते टाकायला साहित्य आपण हे तयार केलेलं आहे. बघा, ही वस्तू सगळ्या ही आपल्याला हिवाळ्यामध्येच ही वस्तू असतात, पौष्टिक असतात. आणि ह्याचं महत्त्व आहे की जेवढं आपण वाणात सामान टाकतो तेवढे पण भाजीत पण आपण सामान वापरतो. तर आज 16 भाज्या पण केल्या जातात. पुन्हा काही फूल हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर नंतर आता मी घेणार आहे पूजा करून. तर ही आता बघा नैवेद्य केलेला आहे, बाजरीची भाकरी, मिक्स भाजी, राळ्याचा भात, तिळाची वडी असे करून ठेवलेले आहे. तर आता प्रथम आपण पूजा करून घेणार आहोत. प्रथम दिव्याची पूजा करून घेणार आहे. तर दीप प्रज्वलित करून नंतर आपण पूजाला सुरुवात करणार आहोत. त्याला अक्षदा फूल वाहून दिवा लावून घेत आहे.
टाकलं होतं तांदूळ दिसत नाही म्हणून.
दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे. तर कुठलीही पूजा करताना आधी आपण सुरुवातीला गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. तर गणपतीची पूजा करून घेणार आहोत आपण. सुपारी ठेवलेली आहे. तर हळदी कुंकू अक्षदा लाल फूल हे वाहून घेणार आहे.
वक्रतुंड तुम्ही पण म्हणा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा.
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
गणपतीची पूजा झालेली आहे. तर आपण आता ही खणाची पूजा करून घेणार आहोत. तर त्याला गुळ साखरेचा नैवेद्य दाखवून घे, तिळाचा वडीचा प्रसाद दाखवून घेतलेला आहे. तांदळाच्या राशी मांडून घेणार आहोत.
तर खण ठेवून घेत आहे त्याच्यावर. तर हे दोन खण आहेत, माझं एक आहे आणि सुनबाईचं एक आहे. तर दोन्ही खणाची आम्ही पूजा करून घेणार आहोत. एक छोटा एक मोठा खण आणलेला आहे आम्ही. हे तुळशीचा खण आहे, त्याची पण पूजा करून घेणार आहोत. पानाचा विडा ठेवून घ्या, इकडे एक ठेवा. दोन खणाचे दोन पानाचे विडे, चुड्याचा जोड. खण आपण रंगवलेले आहेत, पण तरी पण आणि खणाची पूजा करून घेत आहेत. खणाची पूजा केल्यानंतर आपण त्याच्यात वाण भरणार आहोत. तयार करून ठेवलेलं आहे वाण, ते त्याच्यात टाकणार आहोत. तुळशीच्या बी खणाची पूजा करून घेत आहे. चला, आपली सर्व पूजा झालेली आहे. तर आता फूल अक्षदा आपण हे वाणाचं साहित्य केलेलं आहे. वाटाण्याची शेंग, ऊस, गाजर, बोर, डाळे, नंतर पेरू, लोंबी, ज्वारीचं कणीस हे आपण असंच करून ठेवलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून हे हळदी, कुंकू, तीळ, तांदूळ टाकून नंतर आपण ह्या खणामध्ये भरणार आहोत. तीळ टाका, हळदी कुंकू आणि सगळं मिक्स करून आपण आता हे खणामध्ये भरून ठेवणार आहोत.
पॉज करा.
चला, वाण भरत आहे मध्ये. हे सगळे आपण वाण भरून घेणार आहोत. आणि हे वाण भरून आपल्याला आज म्हणजे भाकरी, भाजी, राळ्याचा भाताचा नैवेद्य दाखवणार आहोत. आणि नंतर याला पुरणपोळीचा नैवेद्य असतो उद्या संक्रांतीचा. आणि नंतर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवल्यानंतर आपण ह्यातलं एक खण घेऊन मंदिरात पोसायला जातो. तर खणाची पूजा आपली करून झालेली आहे. बघा, तीळ तांदूळ मिक्स करून टाकत आहे त्याच्यामध्ये. बघा, छान पूजा झालेली आहे. सगळं हिरवंगार मस्त छान दिसत आहे. शेंगा, लोंबे, ढाळा, बोरं.
झाकण्या दोन सुगडावर दोन झाकून ठेव. दोन खणाचे दोन झाकणे आहेत. नैवेद्य दाखवून घेत आहे. बाजरीची भाकरी, रळ्याचा भात, मिक्स भाजी, तिळाची वडी.
तिळाची वडी.
छान. पूजा आपली झालेली आहे बघा.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. बघा आपलं पूजा झालेली आहे. मस्त थोडक्यातच आपलं डेकोरेशन केलेलं आहे. तर आता एक उखाणा घेणार आहे माझी सुनबाई. चला.
पूजेच्या खणामध्ये भरल्या राशी, पूजेच्या खणामध्ये भरल्या राशी, अमोलरावांचं नाव घेते भोगीच्या दिवशी.
छान.
सर्वांना, सर्व शेतकरी बांधवांना, सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा.
मी पूजा करू. माझ्या सुनबाईने खूप छान पूजा केलेली आहे. मी आता हळदी कुंकू अक्षदा वाहत आहे थोडासा. मावळा सूर्य चंद्र उगवला आकाशी, मावळा सूर्य चंद्र उगवला आकाशी, तुकारामरावांचं नाव घेते भोगीच्या दिवशी. सगळ्यांना भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आमची पूजा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, तिळाचा गोडवा आपुलकी वाढवा. सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.